तर तसे ते काका मला भेटले. मी त्यांच्या त्यांना गाडीत घेतलं. नेहमीप्रमाणे मी आपल्या गप्पा टप्पा मारल्या, थोडं त्यांच्या आयुष्याबद्दल कळलं. काकांना कळलं की ये पठ्ठ्या मेरा काम का है. त्यांनी नेटवर्क मार्केटिंगचं मला सांगायला सुरुवात केली. तर नेटवर्क मार्केटिंग म्हटलं का खरंच सांगतो राव, आपल्या अंगावर काटा येतो. मी म्हणलो, काका, मला खरंच पैशाचा कधीच लोभ नव्हता आणि याच्या पुढे होणार नाही. आणि नाही म्हटले, पैसे कमव कमवणं गरजेचं आहे. तू तू बेटा भारी आहेस, तू बोलतोस छान, तू नेटवर्क मार्केटिंग सॉलिड करशील. म्हटलं, काका, मला पैशाची खरंच आवश्यकता नाही. परमेश्वर साई इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधू भी भूखा ना जाए. माझ्याकडे एवढं मला पुरेसं आहे. मी माझ्या कलेत इतका रमतो, इतका रमतो. अहो म्हटलो, काका, तुमच्या ते एवढ्याचा चेक येईल, तेवढ्याचा चेक येईल. अहो म्हटलो, एक कविता मी सुंदर लिहिली नाही, एक कविता. अहो म्हटलं, मला पंधरा दिवस झोप लागत नाही, एवढा खुश होतो मी, एवढा आनंदी होतो. म्हटलं, तुमच्या चेकनी मला कधीच समाधान मिळणार नाही ते. म्हटलं, मला नाही त्याची आवश्यकता. मग त्यांना म्हटलं, मला सांगा तुमचं काय चाललंय सगळं. ते सगळं काकांचं टकाटक होतं, आयुष्य आराम. म्हटलं, काका, तुम्ही मगाशी म्हणलात की मला गाण्याची आवड होती, मग ती आवड जपा ना, नका पैशाच्या पाठी धावू. ते एक शराबी फिल्ममधला एक डायलॉग आहे बघा. अमिताभजी त्यांचे वडील असतात प्राण, ते बापाला म्हणतात की पूत सपूत तो क्यों धनसंचय और पूत कपूत तो क्यों धनसंचय. याचा अर्थ असा होतो की पुत्र चांगला असेल, कर्तृत्ववान असेल तर धनसंचय करण्याची आवश्यकता नाही, तो त्याच्या कर्तृत्वावर सगळं निर्माण करेल. और पूत कपूत तो क्यों धनसंचय. जर पुत्र नालायक असेल, कर्मदरिद्री असेल तर मग धनसंचय करून उपयोग काय, तो सगळं उडवून लावणार. दोनों ही सूरतों में पैसा इकट्ठा करना कुछ काम का नहीं है. म्हटलं, माझ्या आयुष्यात मी कलेच्या दुनियात प्रचंड सुखी आहे. म्हटलं, मला नाही या पैशाची गरज. म्हटले, आता या वयात बरं काकाने पुन्हा नवीन प्रश्न उभा केला, मी या वयात काय ते शिकून मी आता काय करणार आहे, कुठं ते गाणं बिणं, आता वय आलं माझं पंच्याहत्तर, म्हटले मी गाणं शिकून काय करू. अहो म्हटलं, वयाच्या नव्वदीला असताना एका आजोबांनी पेटी शिकली, पेटी, आणि ते म्हणाले नॅशनल टी व्हीवर, म्हणले माझ्या आयुष्यात मला एवढा आनंद कधी झाला नाही जेवढा आनंद मला पेटी शिकल्यानंतर मिळाला. कारण वयाच्या बाराव्या वर्षी माझं स्वप्न होतं की मला पेटी वाजवता यावी आणि ते मी वयाच्या नव्वदीला पूर्ण केलं. तर म्हणले मला एवढा आनंद झाला. <clears throat> मी तुम्हालाही सांगेन, अजून काय म्हणजे तुम्ही साठी क्रॉस केली नसेल, ठीक आहे, अजून काही जबाबदाऱ्या असतील काहींवरती, पण एक वय आलं ना का माणसाने ना स्वतःसाठी जगावं. आपली बकेट लिस्ट बाहेर काढा. माझी काय स्वप्न होती, मला काय करायचं होतं, बस हो गया बच्चों का, वो बच्चों बच्चे देख लेंगे, थोड़ा बहुत बेस बच्चों के लिए रेडी कर दो और अपना रास्ता खुद ढूंढ लेंगे. अपने लिए जियो, हम क्या जी सकते, माझा आनंद कशात आहे.